नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile. इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. माझी बाग मुक्काम पोस्ट झरी बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. वीस महिने झालेले आहेत. सुंदर असा फुटवा, उन्हाळ्याचे दिवस. खाली आपण मल्चिंग केलेलं सोयाबीनच्या गोळ्याचं, बाष्पीभवन जास्ती होऊ नये म्हणून आणि ओलावा टिकून राहण्यासाठी ते चांगल्या प्रकारे काम करतं. सुंदर अशी कळा, नवीन फूट. पावसामुळे बऱ्याच बागांना पाण्याचा तुटवडा बसलेला आहे. या अवकाळी पावसामुळे जेमतेम बरं म्हटलेलं आहे. सघन पद्धतीने लागवड. मॉर्टॅली पण मॉर्टॅलिटी पण दहा टक्के झालेली आहे. सुंदर अशी फूट, जांभूळ, तोतापुरी मोहर निघालेला आहे. बऱ्याच झाडांना मोहर आलेला होता, आपण काढून टाकलेला आहे. हे आपण गावरान खोडावरती कलम बांधलेले होते. सुंदर असा प्रतिसाद, भेट कलम. हापूस, सुंदर अशी फूट.
Are we dreaming? Are we dreaming, dreaming? Are we dreaming?
अशा पद्धतीने
Are we dreaming?
सुंदर अशी बागेचे नियोजन झालेलं आहे.
Dreaming?
एकच नंबर. आपण एका झाडाला आंबा पण धरलेला आहे. जास्ती काही नाही, पण पाहण्याकरता आपण ठेवलेला होता एक सुंदर अशी बाग बघू शकता आपण. केशर मस्त आंबा सेट झालेला आहे.
माझा चॅनल आवडला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा, जय हिंद.